नमस्कार, आपण पाहत आहात A TV news. पाहुयात आजची बातमी.
रासेयो शिबिरातून विद्यार्थ्यांचे अष्टपैलू व्यक्तिमत्व घडते, संदीप माटेगावकर. वसमत तालुक्यातील माटेगाव येथील बाराशिव हनुमान कनिष्ठ महाविद्यालयाच्या वतीनं सात दिवसीय राष्ट्रीय सेवा योजनेचे शिबिर सोळा डिसेंबर ते बावीस डिसेंबर दरम्यान आयोजित केलं आहे. या शिबिराच्या पहिल्या दिवशीच्या रात्रीच्या सत्रात प्रमुख वक्ते म्हणून युवा व्याख्याते संदीप माटेगावकर यांचे प्रमुख व्याख्यान पार पडले. यावेळी त्यांनी राष्ट्रीय सेवा योजना शिबिरातून विद्यार्थ्यांचे अष्टपैलू व्यक्तिमत्व घडते असे प्रतिपादन केलं. पुढे बोलताना ते म्हणाले की, महाराष्ट्र ही संतांची आणि शूरवीरांची भूमी आहे. म्हणून आजच्या तरुणांनी महापुरुषांचा विचार घेऊन माती, शेती आणि राष्ट्राच्या उन्नतीसाठी काम करावे. भारत माझा देश ही शपथ घेताना भारत मातेच्या रक्षणाची जबाबदारी सुद्धा आपल्या विद्यार्थ्यांच्या खांद्यावर येऊन पडते. शिक्षण घेऊन पुढे जाताना केवळ नोकरीसाठी शिक्षण न घेता त्या शिक्षणाचा उपयोग समाजाच्या हितासाठी व्हावा, असंही माटेगावकर म्हणाले. स्पर्धेच्या युगात नोकरीच्या मागे न धावता वेगवेगळ्या व्यवसायात तरुणांनी उतरून उद्योग क्षेत्र काबीज करावे. तसेच सोशल मीडियाचा अतिवापर टाळून भावनिक न होता वास्तव परिस्थिती स्वीकारावी व तरुणांनी डोळस होऊन विज्ञानवादी होणं ही काळाची गरज आहे. एन एस एस कॅम्प खेड्यात आयोजित करतात, याचा अर्थ खेड्यातील लोकांच्या जीवनशैलीचा अभ्यास व्हावा आणि यातून खेडे समृद्ध करण्याचा वसा आणि वारसा आम्हाला पुढे घेऊन जाताना महात्मा गांधीजींनी खेड्याकडे चला जो नारा दिला तो पूर्णत्वास घेऊन जाण्यासाठीच अशी शिबिरे होणे गरजेचं असल्याचे श्री माटेगावकर म्हणाले. यावेळी मुरलीधर चकोर, कळंबा येथील सरपंच लिंबाजी अंभोरे, विलास पाटील, मुरलीधर, भानुदास चकोर, अंगद गोफनवाड, देवराव चकोर, नागनाथ चकोर, श्याम अंभोरे आदींची उपस्थिती होती. यावेळी विद्यार्थी व गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक नरसिंग गवते यांनी केलं तर आभार श्री सोनटक्के यांनी मानले.
गाडगे बाबाच्या प्रतिमेला अभि अभिवादन करतो आणि गाडगे बाबाला हार घातल्याच्या नंतर त्यांच्या चरणापुढे जेव्हा आम्ही नतमस्तक होतो, तेव्हा गाडगे बाबांनी दिलेला विचार हा आमच्या काळजामध्ये घेऊन जात असताना या राष्ट्रीय सेवा योजनेच्या निमित्तानं गाव गाडी वस्ती तांडा आम्ही एका हाता.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या A T V न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.